आता सकाळ झाली आहे आणि गुरुदत्तांच्या इथं गाणी बिणी असतात. त्यांच्या आज जन्मोत्सव आहे आणि तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे जन्मोत्सवाचं काय काय असतं. व्हिडिओ तुमच्या पुढे ह्याच्यात दाखवणारच आहे, बघा. सुंटवडा आहे.
दत्त जयंतीचा सुंटोडा हा प्रसाद आहे, जो खाल्ल्याशिवाय दत्त जयंती होत नसते.
प्रसाद खाल्ल्याशिवाय भोजन करू शकत नाही.
ही माझी आजी आहे, म्हणजे पणजी, आणि ही माझी आजी. द्यायला जातो. म्हणजे आमची परंपरा आहे की जो वंश येतो तो भिक्षा मागतो जाऊन. आता माझा भाऊ भिक्षा मागणार आहे, मी त्यांची व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला.
कर वरती.
त्यांनी की नाही वेदांत असं फोल्ड कर.
अलख निरंजन. काय बोलता? अलख निरंजन.
कपडा आणला का त्यांनी?
झोळीचं आणलं ना सर?
आणलाय.
म्हणजे
जा घेऊन नंतर.
अशीच पकडली तरी चालेल, अशीच पकडली तरी चालेल. म्हणजे एका हाताने अशी घ्यायला लागेल.
आता आम्ही कुलदेवता असतात आमची, त्यांची मानपान पूर्ण मानपान द्यायला चाललोय. तर तुमची पुढची व्हिडिओ मी दाखवणारच आहे आणि तेवढं बघता बघता तुम्ही मला लाईक, सबस्क्राईब अँड कमेंट करा. कशी वाटते ती पण व्हिडिओ सांगा. आहेत आता आम्ही चाललोय. ही बघा माझी आतू. देव.
इथं थोडा खराब असतो.
काय मस्त केले आता.
आता यांचं मानपान देणार आहे. ही बघा माझी आतू.
धुवायचं नको ना, धुतले आता.
आणि हे माझे पप्पा.
हा, कारण ते इथं खाते नाही का, त्याच्यामुळे धुतले असतील त्यांनी.
घेतले
तुला काय केलं जोडी आहे की इथं?
झोळी आहे पण त्यातलं धान्य बिन्य काही नाही ना.
काढू दे धान्य, नुसतं आम्ही फोटो काढायला.
धान्य कशाला काढायची गरज असते?
धान्याचं नाही आहे का नाही?
तिकडं दिलं त्यांना जेवणाला.
देवळात ठेवायचं असतं ते तो तो
तिथं उभे राहिले तुम्ही.
त्यांच्याकडे तेल घेऊन
ही बघा माझी आई.
कोणाच व्हिडिओ करतो व्हिडिओ काढतोय.
मी व्हिडिओ बनवते. साथी असले असतात
काय नाही आणलंस ना तरी चालेल.
बस, बाकी काय नाही लागत.
एक ब्लाऊज पीस आणि ओटी घेऊन आलीस ना आईला, आहे का नाही?
नाही नाही, ओटी नाही आणायचं.
नदीच्या काठी साथी असल्या असतात.
नाही ना, तर फक्त कापूर आणि हे आणलं तरी चालेल.
तुला त्रास झाला ना कधी, तुला वाटलं ना कधी, तर आणायचं पाय पडत.
त्रास झाला तर.
सगळं घेऊन यायचं.
अभिषेक चालू आहे, ते अभिषेक तुम्हाला दाखवते. गुरुजी.
देवाला मूर्तीला पुसायची, सर्वांच्या पायाशी वस्त्र लावायचं. वस्त्रार्थे प्रत्यक्ष कार्पास वस्त्रं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रतिमा देवताभ्यो नमो नमः. वस्त्रार्थे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि. सद्गुरु साईनाथ महाराज प्रेरणा कलिनाथ ओवाळायचं. कलिनाथ थोडा कापूर टाकायचा आणि ओवाळायचं ओवाळायचं. आकाश ब्रह्मांड इथे
आमच्या इथं गुरुचरित्र असते, तर सुरू करतात हे मोठे बाबा.
कर्परादित्य.
हे बघा, हे आमचे दत्त महाराज.
हरिद्रा कुंकुमं सर्ववर्णाभां सर्वभागयामि मनोरथ परिपूर्णमस्तु. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि.